जो बांग्लादेश में हुआ है ना, वो यहाँ होते हुए भी देर नहीं लगनी थी अगर हमारे इतने शीर्ष नेतृत्व जो हमारे इतने सशक्त नहीं होते। यहाँ पे जो फार्मर्स प्रोटेस्ट हुए, वहाँ पे लाशें लटकी थी, वहाँ पे रेप हो रहे थे और जब वो किसानों के हितकारी बिल जो वापस लिए गए थे तो पूरा देश जो है वो चौंक गया था और वो किसान आज भी वहां बैठे हुए, उन्होंने कभी सोचा ही नहीं ये बिल वापस होगा। वो बड़ी लंबी प्लानिंग थी जैसे बांग्लादेश में हुई है। तो इस तरह के षड्यंत्र, और आपको क्या लगता है किसानों, चाइना, अमेरिका, इस तरह की जो विदेशी जो शक्तियां हैं वो यहाँ काम कर रही हैं। और ये फिल्मी लोग हैं, इनको लगता है कि इनकी ये दुकान चलती रहेगी अगर देश चाहे जाए भाड़ में। ऐसा नहीं होता है। देश अगर भाड़ में जाएगा तो आप भी साथ में भाड़ में जाएंगे। ये बात जो है इनको रोज रिमाइंड करानी चाहिए। पर खैर, जितने इनकी बुद्धि है उतने ही इनकी करतूतें भी हैं। तो
आजचा व्हिडिओ करताना माझ्या मनामध्ये खूप वेदना आहेत आणि एक अस्वस्थता आहे जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवावीशी वाटते। शेतकरी आंदोलनामध्ये बलात्कार होत होते, शेतकरी आंदोलनामध्ये मृतदेह टांगले जात होते, अशा पद्धतीचं एक अत्यंत बेजबाबदार, शेतकऱ्यांना बदनाम करणारं विधान कंगना राणावतनं केलेलं आहे। इतके दिवस कंगना राणावत ही अभिनेत्री होती, तिला अशा पद्धतीची बेताल विधानं करण्याची सवयच आहे। एक नाही अशा अनेक डझनभर विधानांची यादी आपल्याला देता येईल, पण आता ती केवळ अभिनेत्री नाहीये तर ती भाजपच्या सत्ताधारी पक्षाच्या तिकिटावरती लोकसभेची खासदार आहे आणि तरी देखील इतक्या निर्लज्जपणे, इतक्या बेजबाबदारपणे तिची विधानं सुरू आहेत। ज्या शेतकऱ्यांनी वर्षभर दिल्लीच्या सीमांवरती थंडी, ऊन, वारा याची कसलीही पर्वा न करता आंदोलन केलं आणि ज्या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी खलिस्तानीपासून ते देशद्रोहीपासून ते अगदी श्रीमंत शेतकरी आहेत अशा पद्धतीच्या अनेक टीका या आंदोलनावरती केल्या, पण शेवटी काय घडलेलं होतं तर या आंदोलनावरून मोदी सरकारला माघार घ्यावी लागलेली होती, आपली चूक कबूल करावी लागलेली होती। कुछ लोगों को, कुछ किसानों को मैं समझा नहीं पाया असं विधान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही 3 कृषी विधेयकं मागे घेताना केलेलं होतं आणि आता त्याच शेतकऱ्यांच्याबद्दल कंगना राणावत हे विधान करते। विश्वास बसत नाही की शेतकऱ्यांच्याबद्दल असा काय राग भाजपच्या या नेत्यांच्या मनामध्ये आहे की ज्यामुळं इतक्या दिवसानंतर सुद्धा शेतकरी आंदोलनाबद्दलचा त्यांचा द्वेष जो आहे तो कमी होत नाही। कंगना राणावतचा इंदिरा गांधींवरचा एक चित्रपट जो आहे तो सध्या रिलीज झालाय आणि या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी सध्या कंगना राणावत मुलाखत देतेय। खरं तर आणीबाणीच्या मुद्द्यावरती पुन्हा एकदा केवळ इंदिरा गांधीच कशा जबाबदार आहेत आणि ती परिस्थिती आत्ता देशामध्ये आहे का याचा विचार करण्यापेक्षा हे असे अजेंडावाले फिल्म जे आहेत ते बनण्याची लाट सुरू आहे आणि त्यापैकीच हा एक पिक्चर आहे ज्याचं प्रमोशन कंगना राणावत करतेय आणि त्यावेळी तिनं हे विधान केलंय। नेमकं ती काय म्हटली ते आधी आपण ऐकूया।
तो जो बांग्लादेश में हुआ है ना, वो यहाँ होते हुए भी देर नहीं लगनी थी अगर हमारे इतने शीर्ष नेतृत्व जो हमारे इतने सशक्त नहीं होते। यहाँ पे जो फार्मर्स प्रोटेस्ट हुए, वहाँ पे लाशें लटकी थी, वहाँ पे रेप हो रहे थे और जब वो किसानों के हितकारी बिल जो वापस लिए गए थे तो पूरा देश जो है वो चौंक गया था और वो किसान आज भी वहां बैठे हुए हैं, उन्होंने कभी सोचा ही नहीं ये बिल वापस होगा।
वो बड़ी लंबी प्लानिंग थी जैसे बांग्लादेश में हुई है। तो इस तरह के षड्यंत्र, और आपको क्या लगता है किसानों, चाइना, अमेरिका, इस तरह की जो विदेशी जो शक्तियां हैं वो यहाँ काम कर रही हैं। और ये फिल्मी लोग हैं, इनको लगता है कि इनकी दुकान चलती रहेगी अगर देश चाहे जाए भाड़ में। ऐसा नहीं होता है। देश अगर भाड़ में जाएगा तो आप भी साथ में भाड़ में जाएंगे। ये बात जो है इनको रोज रिमाइंड करानी चाहिए। पर खैर, जितने इनकी बुद्धि है उतने ही इनकी करतूतें भी हैं। तो
खरं तर हे विधान ऐकल्यानंतर CRPFच्या त्या महिला पोलीस कॉन्स्टेबलची आठवण होते, ज्या महिला कॉन्स्टेबलनं आपला थेट राग विमानतळावरती कंगना राणावतच्या विरोधात काढलेला होता। तिच्या त्या कृत्याचं कुणीही समर्थन करणार नाही। खरं तर अशा पद्धतीनं ड्युटीवरती असताना, युनिफॉर्ममध्ये असताना तुम्ही तुमच्या भावना कंट्रोलमध्ये ठेवणं किंवा त्या वैयक्तिक स्वरूपामध्ये तुमचा राग व्यक्त करणं हे चुकीचंच आहे, त्याचं कुणीही समर्थन करणार नाही। पण आज कंगना राणावत जी बोलली आहे त्याच्यानंतर या CRPF कॉन्स्टेबलची आठवण सगळ्यांना होती आहे। मुळामध्ये हे अशा पद्धतीचं विधान भाजपच्या नेत्यांनी काही पहिल्यांदाच केलेलं नाही आहे, याच्या आधीसुद्धा अनेकदा केलेले आहेत। आणि म्हणूनच आज जेव्हा कंगना राणावतनं हे विधान केले त्याच्यानंतर काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी एक्सवरून, ट्विटरवरून हा सवाल केला आहे।
बीजेपी की सांसद कंगना रणावत का कहना है कि इस देश के किसान जो अपने हक के लिए, अपने अधिकारों के लिए लड़ रहे थे, प्रदर्शन कर रहे थे, वो असल में बलात्कारी और हत्यारे हैं। इस बात को कहने के बाद बीजेपी बिल्कुल चुप है, सरकार कन्नी काटने की कोशिश कर रही है। लेकिन आज बीजेपी को और सरकार को यह साफ करना पड़ेगा कि क्या ये कंगना रणावत की राय है या यही सरकार का मत भी है। सरकार बच के निकल नहीं सकती है, नरेंद्र मोदी चुप नहीं रह सकते। क्या आपको भी लगता है कि इस देश के अन्नदाता, इस देश के किसान हत्यारे और बलात्कारी हैं? इसका बहुत बड़ा जवाब अभी आपको हरियाणा देगा, लेकिन आज आपको चुप्पी तोड़नी पड़ेगी। या तो इसका खंडन करिए, ये बयान वापस करवाइए, या यही आपका आधिकारिक स्टैंड माना जाएगा। अदरवाइज कंगना रणावत को कान पकड़ के माफी मांगनी चाहिए। दूसरी एक बड़ी बात उन्होंने कही कि ये जो प्रदर्शन हो रहा था इसमें विदेशी शक्तियां सम्मिलित थीं, अमेरिका और चीन ये प्रदर्शन करा रहा था। हर कोई जानना चाहता है कि क्या देश इतना कमजोर हो गया है कि बाहरी शक्तियां हमारे देश में अस्थिरता फैला रही हैं? क्या नरेंद्र मोदी की नाक के नीचे देश इतना कमजोर होता जा रहा है कि बाहरी शक्तियां आके यहां पर बवाल मचा रही हैं? और अगर ऐसा है तो यह बड़ा गंभीर मामला है। इस पर भी सरकार को अपना रुख, अपना मत साफ करना पड़ेगा, स्पष्ट करना पड़ेगा कि क्या जो कंगना रणावत कह रही हैं सही है, क्या विदेशी ताकतों की इतनी दखल है कि वो हमारे देश में अस्थिरता फैला रहे हैं। दोनों मुद्दों पर, अन्नदाताओं को हत्यारा और बलात्कारी कहने पर और विदेशी ताकतों के भारत में दखल पर, दोनों चीजों पर बीजेपी को भी और सरकार को भी अपना स्टैंड साफ करना पड़ेगा, नहीं तो यही वक्तव्य आपका आधिकारिक स्टैंड माना जाएगा। और क्यों नहीं माना जाना चाहिए? या तो कंगना रणावत जी से कान पकड़ के माफी मंगवाइए, उन्होंने गलत बयान दिया है, उन अन्नदाताओं के खिलाफ बोला है जो इस देश में हमेशा से मान्य और सम्मानित रहे हैं। अंत में मैं सिर्फ इतना कहना चाहती हूं, इस देश के अन्नदाता, इस देश के लोग आपको एक बहुत बड़ा पाठ सिखा चुके हैं। अब हरियाणा, महाराष्ट्र, जम्मू कश्मीर, झारखंड, हर जगह और सिखाएंगे।
हरियाणा विधानसभेच्या निवडणुका आता होणार आहेत, निवडणूक जाहीर झाली आहे आणि त्यावेळी कंगना राणावतनं हे वक्तव्य केलेलं आहे शेतकरी आंदोलनांच्या बद्दल। खरं तर या अशा विधानावरून तिनं थेट जाहीर माफी मागितली पाहिजे। स्वतः भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत, सरकारमधले नेते आहेत, ज्यांनी कंगनाला इतक्या सन्मानानं सभागृहामध्ये आणलेलं आहे, संसदेमध्ये आणलेलं आहे, त्यांनी खरं तर तिचे कान उपटायला पाहिजेत। पण असं होईल असं काही वाटत नाही, कारण आपल्याला माहिती आहे इतिहास काय आहे। संसदेमध्ये एका मुस्लिम खासदाराबद्दल भर सभागृहामध्ये भडवे, कटुवे अशा पद्धतीचे शब्द वापरले गेलेले होते, तेव्हा सुद्धा भाजपच्या नेत्यांनी त्या खासदारावरती कुठलीही कारवाई केलेली नव्हती, ना लोकसभा अध्यक्षांनी त्याची दखल घेतलेली होती। आणि म्हणून आता पण कंगना राणावतबद्दल काय होईल अशी काही अपेक्षा, तशी काही स्थिती जी आहे ती बिलकुल दिसत नाहीये। पण विचार करा, आपल्याकडे सुद्धा अगदी ताजं उदाहरण आहे बदलापूरमधलं। तिथं कारवाई तातडीनं होत नाहीये, FIR नोंदवून घेतला जात नाही, म्हणून लोक रस्त्यावरती येतात आणि त्याच्यानंतर त्या आंदोलनाला हे पॉलिटिकली मोटिवेटेड आहे, बदलापूरकरांचं नाहीये, बाहेरच्या लोकांचं आंदोलन आहे, अशा पद्धतीनं बदनाम करण्याचा प्रयत्न होतो। पण शेवटी पोलिसांची जी रिमांड ऑर्डर होती त्याच्यामध्ये जे पत्ते होते ते सगळे बदलापूरकरांचेच होते। आणि हीच स्ट्रॅटेजी असते, आंदोलन करते कुठल्याही सत्ताधाऱ्यांना नको असतात। आणि इथं तर देशाचा अन्नदाता आंदोलन करत होता, सीमेवरती आंदोलन करत होता आणि ठिय्या मांडून होता जवळपास वर्षभर। लोकशाही मार्गाने त्यांचं आंदोलन सुरू होतं, त्यांनी कुठल्याही पद्धतीनं नासधूस, तोडफोड, उद्रेक केलेला नव्हता आणि तरी देखील त्यांना बदनाम अजूनही केलं जात आहे। काय कारण असावं? आपल्याकडे सुद्धा दुधाच्या दराची परिस्थिती खूप वाईट झालेली आहे, कांद्यावरती, सोयाबीनला भाव मिळत नाहीये, कापसाला भाव मिळत नाहीये। याच्याबद्दल जेव्हा शेतकरी आंदोलन करतात तेव्हा ते राज्यकर्त्यांच्यापर्यंत पोहोचतं का, हा प्रश्न आहे। आणि आता कंगनाच्या या विधानानं केवळ त्या आंदोलनकर्त्यांवरच नव्हे तर जे सगळे आपले शेतकरी आहेत त्या सगळ्यांच्या जखमांवरती मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे। बांगलादेशसारख्या स्थितीशी तिनं संबंध जोडलेला आहे। एकतर बांगलादेशमध्ये आंदोलन करणारे लोक काय होते, त्यांचा हेतू काय होता याचा अभ्यास केला पाहिजे कंगनानं आधी, आणि नंतर मग शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं बदनाम केलं पाहिजे। खरं तर इतक्या जाहीरपणे शेतकऱ्यांबद्दल बोलण्याची हिंमत एका खासदाराची होते हे खरोखर दुर्दैव आहे। कारण हे झालं कंगनाचं उदाहरण, पण काल जळगावमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन स्वतः पंतप्रधान मोदी जे बोललेले आहेत ते देखील खरोखर विचार करायला लावणार आहे। महिला अत्याचार करणाऱ्यांना क्षमा नाही, त्यांच्यामध्ये भयाचं वातावरण निर्माण झालं पाहिजे असं पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात येऊन म्हणत होते। ज्या बदलापूरमध्ये त्यांच्याच पक्षाच्या सरकारांनी FIR नोंदवून घेण्यामध्ये टाळाटाळ केली, तिथं पंतप्रधान सांगत होते की आता आम्ही कायदे कसे बदललेले आहेत आणि महिलांवरती अत्याचार करणाऱ्यांच्या विरोधात किती तातडीनं FIR होते। ऐका पंतप्रधान काय म्हणाले।
साथियों, माताओं, बहनों, बेटियों का सामर्थ्य बढ़ाने के साथ साथ उनकी सुरक्षा भी देश की प्राथमिकता है। मैंने लाल किले से भी बार बार इस विषय को उठाया है।
आज देश का कोई भी राज्य हो, अपनी बहनों बेटियों की पीड़ा को, उनके गुस्से को मैं समझ रहा हूं। मैं एक बार फिर देश के हर राजनीतिक दल से कहूंगा, हर राज्य सरकार से कहूंगा कि महिलाओं के खिलाफ अपराध अक्षम्य पाप है। दोषी कोई भी हो, वो बचना नहीं चाहिए।
त्यामुळं आपल्या जळगावमध्ये येऊन पंतप्रधान महिला अत्याचाराबद्दल सरकारच्या कामगिरीची ही उदाहरणं जी आहेत ते देत होते आणि दुसरीकडे बदलापूरमध्ये मात्र जे दिसलं ते काहीतरी वेगळंच। त्यामुळे या दोन विधानांचा विचार करा। खरोखर या विधानामधून जे सांगितलं गेलंय ते तुम्हाला पटतंय का आणि कंगना राणावतच्या मनामध्ये हा जो शेतकऱ्यांच्या बद्दलचा राग आहे तो नेमका कशामुळे असावा कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका। चॅनल सबस्क्राईब देखील करा। धन्यवाद।